शिंदेंच्या शिवसेनेनं आनंद दिघे यांचा अपमान केलाय, ठाकरेंच्या शिवसेनेच्या महिला आघाडीची शिंदे यांच्यावर टीका. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून सगळ्या आमदारांना सिनेमा पाहण्याचं निमंत्रण दिलंय. नरिमन पॉईंटमधील आयनॉक्स या ठिकाणी विशेष शोचं आयोजन. नवी मुंबई विमानतळाच्या कामासाठी केलेलं भूसंपादन हायकोर्टाकडून रद्द. विमानतळाच्या वॉटर ड्रेनेज सिस्टम करता पनवेल येथील वहाळ गावातील शेतकरी यांना हायकोर्टाचा दिलासा. कोकणात शिमगोत्सवानिमित्त काही गावांमध्ये पालखी सजवणं आणि देवाला रूप लावण्यास सुरुवात. मिरजोळे गावामध्ये पारंपरिक पद्धतीनं देवाला रोपं लावली जात आहेत. महिनाभर उत्सव राहणार सुरू. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अमरावतीमध्ये काँग्रेसचं धरणं आंदोलन. काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर, खासदार बळवंत वानखेडे आंदोलनात सहभागी. नाशिकच्या चांदवडमध्ये काँग्रेसचं धरणं आंदोलन. केंद्र सरकारनं कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करावं, घोषणा केल्याप्रमाणे शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन. बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्या या मागणीसाठी बौद्ध बांधवांनी भंडाऱ्यामध्ये विराट मोर्चा काढला. शास्त्री चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेल्या मोर्चाचं त्रिमूर्ती चौकामध्ये रूपांतर. गडचिरोली शहरालगत रानटी हत्तीच्या कळपांचा वावर, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. गेल्या काही दिवसांपासून पिकांची मोठ्या प्रमाणात हत्तींकडून नासाडी सुरू. गडचिरोली पोलीस दलाला पिंक स्मार्ट पोलिसिंग पुरस्कार. प्रोजेक्ट उडान उपक्रमाची दखल घेत दिल्लीच्या भारतीय वाणिज्य आणि उद्योग महासंघानं दिला पुरस्कार. विठाबाई नारायणगावकरांच्या कन्या ज्येष्ठ लावणी सम्राज्ञी संध्या माने सोलापूरकर यांचं निधन. वयाच्या सत्तराव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.